आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे. साडेबारा वाजता विधानभवनामध्ये ही बैठक होणार आहे. राज्य मंत्रिमंडळाची आजची ही दुपारची बैठक असेल, ज्याच्याकडे विशेष लक्ष आपल्या सगळ्यांचं निश्चित असेल. dhanjaymunde यांची झालेली गच्छंती, त्यांनी दिलेला राजीनामा आणि त्यानंतर कोकाटे प्रकरणानंतर आज पहिलीच cabinate होतीये. या बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उत्तन इथे म्हाळगी प्रबोधिनीच्या कार्यक्रमासाठी रवाना होणार आहेत. राज्य मंत्रिमंडळाची आज साडेबारा वाजता महत्त्वाची बैठक आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. सुशांत, काय नेमके या आजच्या दुपारच्या बैठकीतले महत्त्वाचे मुद्दे असतील?
आपण जर बघितलं असेल तर राज्य मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती साडेबारा वाजता होणार आहे आणि या बैठकीत आपण जर पाहिलं असेल तर dhanjaymunde यांचा राजीनामा घेतल्यानंतरची खऱ्या अर्थानं ही पहिली राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे. अनेक विषयांवर या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. आपण जर बघितलं असेल तर सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि याच पार्श्वभूमीवर राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा होईल.
हम्म
नेमके येत्या काळात कोणत्या विषयांना हात घालायचा, त्यासोबत कोणते महत्त्वाचे निर्णय, कारण दहा तारीखला राज्याचा अर्थसंकल्प आहे आणि त्या दरम्यान त्या पार्श्वभूमीवर ही बैठक असल्याचं आपल्याला समजतंय. आपण जर बघितलं असेल तर ही बैठक झाल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उत्तन येथे एका कार्यक्रमाला जातील आणि त्यानंतर Kolhapur त्यांचा दौरा आहे, त्या दौऱ्यासाठी जाणार आहे.
हम्म
मात्र आपण रिद्धी बघितलं असेल तर अर्थसंकल्प अधिवेशनाचे पहिले तीन दिवस जे आहेत ते गाजले. दुसरा दिवस गाजला तो dhanjaymunde यांच्या राजीनाम्यानं आणि त्यानंतर कालचा दिवस गाजला तो भाजपच्या मंत्र्यां मंत्र्यांवर होणारे आरोप, त्यामध्ये जयकुमार गोरे असतील त्यांच्यावर करण्यात आले येणारे आरोप, त्यावरून गाजला.
हम्म
विरोधक देखील आक्रमक होते आणि याचमुळे आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला देखील तितकंच महत्त्वाचा मानलं जात आहे, कारण काही महत्त्वपूर्ण निर्णय जे आहेत ते आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतले जाऊ शकतात.
हम्म
कारण ज्या पद्धतीने सरकारवर टीका होत आहे की सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी देत नाहीये, कर्जमाफीची नुसती घोषणा झालेली आहे, त्यामुळे आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत यावर चर्चा होते का हे देखील बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. रिद्धी.
जी.